नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत इयत्ता पाचवीसाठी शिष्यवृत्ती परीक्षेसंदर्भात जो मार्गदर्शन आहे, यामध्ये इंग्रजी विषयातील उपघटक वोकॅब्युलरी घेतलेला आहे आणि यामध्ये जो महत्त्वाचा भाग आपण शिकणार आहोत तो आहे parts of body and functions, म्हणजे शरीराचे भाग आणि त्यांचे कार्य कोणते आहेत याविषयीची माहिती आपण आज शिकणार आहोत. तर परीक्षेच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा आणि तुम्हाला समजेल अशा पद्धतीने हा एक टॉपिक आहे, कारण यामध्ये आपल्या शरीरातले जे अवयव आहेत, खास करून त्या अवयवांची इंग्रजीमधली नावे माहीत असणे गरजेचं आहे आणि त्यांचे कार्य म्हणजे फंक्शन आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. त्यामुळे गोंधळ नेमका कुठे होतो की कधीकधी आपल्याला आपल्या शरीरांचे जे एक्सटर्नल आणि इंटरनल म्हणजे बाह्य अंग आणि अंतरंग जे आहेत, आतले जे अवयव आहेत याची पुरेशी प्रॉपर माहिती नसेल तर या ठिकाणी आपल्याला कधीकधी गोंधळ उडतो. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे की अवयवांचे नाव आणि त्याला इंग्रजीत काय शब्द आणि त्याचे फंक्शन काय, खास करून यावर जास्तीत जास्त प्रश्न असतात. आणि म्हणून यामध्ये खास करून या संदर्भामध्ये parts of body and function या टॉपिकशी रिलेटेड मुख्यतः जे प्रश्न असतात हे कुठल्या प्रकारे असतात, तर खास करून हे चार प्रकारे प्रश्न या आधारित विचारले जातात. पहिला मुद्दा आहे शरीराचा कोणता भाग काय म्हणतात. शरीराचा कोणता भाग म्हणजे याला आपण नेमिंग म्हणू. जसं उदाहरणामध्ये आहे, मी हा भाग दाखवला तर कान आहे, याला इंग्रजीमध्ये इयर म्हणतो आपण. याचं काम काय आहे, फंक्शन काय आहे, तर हिअरिंग, ऐकणे हा त्याचं काम आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला नेमिंग म्हणजे ओळखायचं आहे की काय म्हणतात. पहिल्यांदा भागाला त्या नाव काय आहे, नाव म्हणजे जसं बाण दाखवलं आहे मी ते ear, eyes, nose, mouth, head हे नेमिंग झालेलं आहे, नाव झालेलं आहे. आणि दुसरा जो प्रश्न असतो रिलेटेड, कोणता भाग काय काम करतो, म्हणजे याला या ठिकाणी फंक्शन स्पष्ट करायचे, त्याची कार्य काय आहेत. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कानाचं काम आहे ऐकणे, इंग्रजीमध्ये याला आपण लिसनिंग, हिअरिंग म्हणतो आपण, बरोबर आहे की नाही. डोळे पाहणे, हात एखादी वस्तूने कुठलीही वस्तू उचलणे हाताने, पाय उभं राहणे किंवा चालण्यासाठी, धावण्यासाठी. तर अशा पद्धतीचे फंक्शन्स या भागामध्ये साधारणपणे प्रश्नाच्या स्वरूपामध्ये विचारले जातात. तिसऱ्या पद्धतीचे प्रश्न असतात, चित्र दिलेला असतो आणि त्यावर तुम्हाला त्याचे कार्य किंवा नाव विचारले जाते. आता उदाहरण त्याच्यामध्ये तुम्हाला संबंध जोडायचा आहे. इथे मी एक बॉक्स दाखवलेला आहे बघा, यामध्ये चित्र आहे, इथे लिहिलेलं आहे सी, तर डोळ्याचं काम आहे पाहणे, तर या ठिकाणी चित्र ओळखायचं आणि त्याचं काय फंक्शन आहे हे लिहायचं आहे. मग इथे काय उत्तर येईल बरं सांगा तुम्ही. जर डोळे आईज सी, तर नोज स्मेल, प्रॉपर उत्तर राहील स्मेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी काही प्रश्न या भागामध्ये विचारले जातात. त्याच्यानंतर आहे मॅचिंग, जुळवून घेणे.
जोडणे म्हणजे सहसंबंध ज्याला म्हणतो आपण, एखाद्या भागाशी एक काम तर दुसऱ्या भागाचं काय काम असेल, अशा पद्धतीचे जे मॅचिंग शब्द असतात तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नामध्ये विचारले जातात. आणि साधारण काही प्रश्न असे असतात की MCQ योग्य पर्याय निवडणे, म्हणजे MCQ तुम्हाला प्रश्न दिलेले असतात 4 पर्याय आणि त्या 4 पर्यायापैकी एक योग्य पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी निवडून त्यावर मार्क करायचा असतो. तर अशा पद्धतीचे स्वरूप खास करून part of body and functions या भागामध्ये तुम्हाला विचारले जातात. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला या भागामध्ये आपल्या शरीराचे जे पार्ट्स आहेत त्याची नावं इंग्रजीमध्ये माहीत असणे आवश्यक आहे. नंबर 2, त्याचे कार्य इंग्रजीमध्ये आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. म्हणजे मराठीसोबत इंग्रजीमध्येही शब्दाचा संग्रह तुम्ही वाढवा तर तुम्हाला हा जो भाग आहे या भागाशी रिलेटेड जे प्रश्न आहे अतिशय सोपे वाटतील आणि हा सहजपणे तुम्ही साध्य करू शकता जर तुम्ही आपल्या भागाला दररोज बघितले, पाहिलेत आणि इंग्रजीमध्ये नाव त्यांना ठेवलेत किंवा ओळखलेत एकमेकाशी संवाद करताना, तर अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला याचा अभ्यास करता येऊ शकतो. चला तर मित्रांनो, यापुढे आमच्या विद्यार्थिनी तुम्हाला या ठिकाणी बॉडी ऑफ पार्ट्स या ठिकाणी फंक्शन सांगणार आहे, ते ऐकून घेऊया आपण.
सर्वांना माझा नमस्कार. मी संबोधी सिद्धार्थ कासवटे, वर्ग 8वा. आज मी तुम्हाला इंटरनल आणि एक्सटर्नल या दोन्ही बॉडी पार्ट्स आणि त्यांचे फंक्शन्स मराठी आणि इंग्रजीमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपण आपल्या चेहऱ्यापासून घेऊ. तर हे आहे आपले डोकं, आपण त्याला इंग्रजीमध्ये हेड असे म्हणतो. आपले केस हेअर, नोज आपण त्याला नाक असे म्हणतो. आईज डोळे, कान इयर, तोंड माउथ, टीथ दात, टंग जीभ. आणि त्याच्यानंतर आपण खाली जाऊ तर हे आहे आपलं शोल्डर, आपण त्याला खांदे असे म्हणतो. त्याच्यानंतर आहे आपलं हे नेक, आपण त्याला मान असे म्हणतो. त्याच्यानंतर आपली पुरी मागची बॅक, आपण त्याला असे पाठ म्हणतो. आणि त्याच्यानंतर हा आहे आपला हात, त्याच्यामध्ये एल्बो, रिस्ट आणि हे आपले फिंगर्स आणि हा आपला थंब, त्याला अंगठा असे म्हणतो. आणि आपले नख, त्याला आपण नेल्स असे म्हणतो. त्याच्यानंतर आपण इथे खाली हा आहे आपली चेस्ट आणि त्याच्यानंतर हे आहे आपलं वेस्ट, हे वेस्ट आहे, आपण त्याला मराठीमध्ये कंबर म्हणतो. त्याच्यानंतर हा आपला पुरा पाय आहे, त्याच्यामध्ये इथे पुरं थाई, आपण त्याला मांडी असे म्हणतो. त्याच्यानंतर हा आपला गुडघा आणि आपला हा अँकल आणि त्याच्यानंतर टोज, फूट टोज आहे. आपल्या पायाचे बोटं त्याला टोज म्हणतात आणि आपल्या पायाचे खालचे फूट त्याला तळवे पायाचे असे म्हणतात. त्याच्यानंतर आपण इंटरनल बॉडीचे पार्ट्स पाहणार आहोत मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये. तर सर्वप्रथम हे आहे आपला ब्रेन, त्याला मराठीमध्ये मेंदू असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे आपला हा इथे आहे आपले लंग्स, दोन्ही बाजूला लंग्स. त्याच्यानंतर डाव्या बाजूला आपला हार्ट आहे आणि दोन किडन्या आहे दोन्ही बाजूला आणि उजव्या बाजूला आपला लिव्हर आहे आणि आपला स्टमक आणि लार्ज इंटेस्टाईन आणि स्मॉल इंटेस्टाईन. त्याच्यानंतर ही आपली आहे त्वचा. आपण मग त्याच्यानंतर आपण नाही का सर्व फंक्शन्स पाहणार आहोत सर्व बॉडीचे. तर माझी फ्रेंड मिताली तुम्हाला सर्व फंक्शन्स सांगेल. यानंतर आपण इंटरनल आणि एक्सटर्नल बॉडी पार्टचे फंक्शन्स पाहणार आहोत. तर हे आहे आपले कान, त्याला आपण इयर असे म्हणतो, त्याचे फंक्शन.
लिसनिंग म्हणजे ऐकणे.
नाक,
स्मेल म्हणजे तर वास.
डोळे,
सीन म्हणलं तर पाहणे.
तोंड,
Mouth, eating, speaking, taste.
Neck.
Turn head.
त्याच्यानंतर आहे आपला हात, हातचे फंक्शन.
कॅच एनी ऑब्जेक्ट म्हणलं तर कोणत्याही वस्तूला पकडणे.
आपले फिंगर, आपण त्याला बोटं असे म्हणतो.
Any small object catch.
त्याच्यानंतर आहे आपला पुरा पाय, आपण त्या पाय function.
Walking, run, running.
Foot.
Standing, running.
हे झाले आपले एक्सटर्नल. त्याच्यानंतर आपण इंटरनल पाहू. तर हे सर्वप्रथम आहे आपला brain function.
Control all body.
त्याच्यानंतर आहे आपली लंग्स, आपण त्याला फुफ्फुस असे म्हणतो, त्याचे फंक्शन.
ब्रीथिंग.
त्याच्यानंतर आहे आपला डाव्या बाजूला हार्ट, आपण त्याला हृदय असे म्हणतो, त्याचे फंक्शन.
Blood circulation.
त्याच्यानंतर आपले दोन्ही बाजूला किडन्या आहे, त्याचे फंक्शन.
Blood filtration.
त्याच्यानंतर आहे आपला liver function.
Blood cleaning.
त्याच्यानंतर आहे आपला पूर्ण आपला स्टमक, त्याला आपण मराठीमध्ये पोट असे म्हणतो, त्याचे फंक्शन.
डायजेशन.
आपला लार्ज इंटेस्टाईन आणि स्मॉल इंटेस्टाईन, त्याचे function.
Absorb the all nutrition.
त्याच्यानंतर आहे आपली जे स्किन, आपण त्याला त्वचा असे म्हणतो, त्याचे function.
Protect all body.
Thank you.
चला तर मित्रांनो, आता आपण बघूया की part of body and functions या भागाशी रिलेटेड प्रश्न कसे असतात आणि आपण कसे सोडवायचे ते. तर अतिशय साधे आणि सोप्या पद्धतीचे प्रश्न असतात. फक्त प्रश्नाला पहिल्यांदा तुम्ही अतिशय काळजीपूर्वक वाचा, तिथे काय विचारलेलं आहे आणि खाली ऑप्शन काय आहेत याचा संबंध आपल्याला जोडायचा आहे, त्याचं उत्तर आपल्याला सहज मिळेल. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे उदाहरणामध्ये, we use our dash to see the world. आता अर्थ काय होतो की we use our to see the world, जग पाहण्यासाठी आपण कुठला अवयव वापरतो. आता या ठिकाणी तुम्हाला त्या पार्टचं नाव लिहायचं की कुठल्या अवयवाद्वारे आपल्याला जग पाहता येते. ऑप्शन आहे, पहिला आहे इयर, आईज, नोज, टंग. अतिशय सोपा आहे या ठिकाणी. इयर म्हणजे ऐकणे, आईज म्हणजे पाहणे याचं काम आहे, नोजचं काम आहे स्मेलिंग, टंगचं काम आहे टेस्टिंग, चव घेणे. मग आता या ठिकाणी सांगा बरं की वर्ल्ड, आपल्याला दुनिया किंवा जग सृष्टी पाहायची असेल तर पाहणे कशासाठी वापरतो आपण? आईज. तर या ठिकाणी उत्तर आहे बी, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला साध्या पद्धतीने हे प्रश्न सोडवायचे आहेत. दुसरा प्रश्न बघूया आपण या ठिकाणी. प्रश्न आहे the main function of the nose is. इथे अवयव दिलेला आहे, अवयव दिलेला आहे नोज आणि त्याचे फंक्शन विचारलेलं आहे. लक्षात घ्या, प्रश्न जर समजला, the main function, मुख्य कार्य काय आहे, फंक्शन काय, कशाचं, नाकाचं, नोजचं काय फंक्शन आहे. ऑप्शन बघा या ठिकाणी सिंपल आहे. सीइंग म्हणजे पाहणे, स्मेलिंग म्हणजे वास घेणे, इटिंग म्हणजे खाणे, वॉकिंग म्हणजे चालणे. मला सांगा या चारपैकी पाहणे लागणार नाही, इटिंगही लागणार नाही, वॉकिंगही लागणार नाही. नोजचं काम आहे वास घेणे, स्मेलिंग, म्हणजे option right is a B. तर दुसरा ऑप्शन हा पर्याय अगदी बरोबर आहे, लक्षात घ्यायचं, समजून आपल्याला उत्तर घ्यायचे आहेत. क्वेश्चन नंबर 3 बघा या ठिकाणी, येथे काय विचारलंय बघा, we breathe with the help of. इथे शब्द आलेला आहे, इथे फंक्शन आलेलं आहे ब्रीदिंग. ब्रीद, ब्रीद म्हणजे श्वास घेणे. आपण श्वास कशाने घेतो, तुम्हाला तो ऑर्गन शोधायचा आहे. आता ऑर्गन शोधण्यासाठी कुठला ऑर्गन दिलेला आहे बघा, हार्ट, हृदय. हृदयाने तर आपण श्वास घेत नाही. दुसरा ऑप्शन आहे लंग्स, आठवा तुम्ही आता, तर लंग्स म्हणजे फुफ्फुस, श्वास घेण्याचा संबंध हा लंग्सशी आहे. तर या ठिकाणी उत्तर राईट बी लंग्स येईल, कारण ब्रेनचं काम श्वास घेणे नाही आणि स्टमकचंही काम श्वास घेणे नाही. स्टमक म्हणजे पोट, ब्रेन म्हणजे मेंदू. तर याचे अर्थ जर कळले तर उत्तर तुम्हाला प्रश्नामध्येच लवकर मिळतो.
म्हणून प्रश्न काळजीपूर्वक वाचा, त्याचा अर्थ समजून घ्या आणि त्यानंतर ऑप्शनमध्ये तो कुठे मॅच होतो या पद्धतीने तुम्हाला ते प्रश्नाची उत्तरं शोधायची आहे. ओके, चला तर आपण पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 4, फिंगर्स. बघा इथे पार्ट दिलेले आहे, <clears throat> तुम्हाला बॉडी पार्ट दिलेला आहे या ठिकाणी. Fingers are the part of our, fingers म्हणजे बोटे, लक्षात आलं ना? तर हे फिंगर्स आपल्या शरीराच्या कोणत्या भागाचे अवयव आहेत? बघा ऑप्शन काय दिला आहे, स्किन म्हणजे त्वचा, हँड म्हणजे हात, हेड म्हणजे डोके आणि चेस्ट म्हणजे छाती. जर याचे अर्थ जर कळले तर उत्तर तुम्हाला लवकर लक्षात आलं असेल. याचं उत्तर काय राहील सांगा बरं? याचं उत्तर आहे हात. हे जे फिंगर्स आहेत कोणाला अटॅच आहेत? हाताला. म्हणून याचं उत्तर राईट आहे बी ऑप्शन, हँड. हँड म्हणजे हात. अशा पद्धतीने आपल्याला एक एक प्रश्न सोडवायचे आहेत. पुढचा प्रश्न बघूया. थोडासा या ठिकाणी जर बघितले असाल तर पाचवा प्रश्न या ठिकाणी लक्षात येईल तुम्हाला. हा वेगळ्या पद्धतीचा तुम्हाला दिसतो आहे इथे. Choose the proper related word. इथे ऑप्शन दिलेले आहे आणि इथे एक तुम्हाला कॉन्सेप्ट मॅप दिलेला आहे आणि यामध्ये विचारलेलं आहे की choose the proper related word. इथे प्रश्न दिलेला आहे, म्हणजे इथला उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. याला चारही या ठिकाणी ऑप्शन म्हणजे याचे फंक्शन्स दिलेले आहे. स्टँड म्हणजे उभे राहणे, रन म्हणजे धावणे, किक म्हणजे लात मारतो आपण त्याला किक म्हणतो आपण, वॉक म्हणजे चालणे. आता मला सांगा हे सर्व फंक्शन कोणत्या अवयवाचे आहेत? तर इथे तुम्ही शोधा. टोज म्हणजे पायाची बोटं नाहीत, नी म्हणजे हा गुडघा आहे तोही लागणार नाही, अँकल म्हणजे हा जॉईंट जो फूट आणि आपला जो पाय आहे याचा भाग, त्याच्यानंतर आहे लेग्स. तर या ठिकाणी हे चारही काम लेग्सशी रिलेटेड आहेत, म्हणून या ठिकाणी उत्तर येईल लेग्स. लक्षात घ्या, या ठिकाणी पायाचं काम या ठिकाणी आपल्याला हे याचा योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतर सहावा प्रश्न आपण बघूया या ठिकाणी. Choose the correct option. तुम्हाला ऑप्शन ओळखायचा या ठिकाणी पर्याय दिलेला आहे बघा, को रिलेटेड या ठिकाणी प्रश्न आहे. काय म्हटलेलं आहे इथे? If arm म्हणजे बाहू, एल्बो, आर्म याचा संबंध एल्बोशी दिलेला आहे, लक्षात घ्या. आर्म, एल्बो. पुढचा प्रश्न आहे then leg, पाय. पायाचा संबंध काय आहे? ऑप्शन बघा या ठिकाणी दिला आहे. फूट खालचा तळवा, अँकल हा जो पाय आणि तळव्याचा जो जॉईंट असतो तो, नी म्हणजे गुडघा आणि त्यानंतर टो.
खालचा भाग जो आहे त्याला आपण टो म्हणतो. तर या ठिकाणी राईट ऑप्शन काय होईल? या ठिकाणी याचा राईट ऑप्शन येईल, जर आर्म एल्बो आहे तर पायाचा जॉईंट जो असतो त्याला म्हणू आपण नी. काय म्हणायचं याला आपण? Knee. So that is a right answer. लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही अनेक प्रश्नांची उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न करा. फक्त तुम्ही सराव करा, बॉडी पार्ट आणि फंक्शन यावर जास्त फोकस करा, तुम्हाला यामध्ये जास्तीत जास्त स्कोरिंग किंवा मार्क मिळवता येतील. धन्यवाद.